महिन्याला विजयराव दीड हजार रुपये वर्षाला अठरा हजार रुपये आमचं सरकार देणार आहे आणि कोणी शंका बाळगण्याचं कारण नाही जुलै महिन्यापासून या एक तारखेपासून कालच्या हे काम हा निर्णय झालेला आहे शेचाळीस हजार कोटी रुपये या राज्यातल्या माता भगिन्याने देण्याचं काम सरकार करणार आहे त्यामुळे खरं म्हणजे तुम्हाला आनंद व्हायला पाहिजे होता पण काही जनतेच्या जनतेला द्यायचं म्हटलं विरोधकांच्या पोटामध्ये का लोकांना वाटत पंधरा दिवसात हे फॉर्म भरा आणि पुढे काय होणार तर त्याच्यामध्ये मी करू इच्छितो जो आपल्याकडे जुना डेटाबेस आहे त्याची सगळी माहिती घेऊन आपण त्याच्यावरती ज्यांचं आहे जे बीपीएल खाली आहेत अडीच लाखापेक्षा ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांचा आपण तात्काळ आपण त्यांचा डीबीटी त्यांच्या खात्यात जमा करू त्यांचा समजा जुलै महिन्याच्या एंडला आलं ऑगस्ट महिन्यात त्यांची प्रोसेस कम्प्लीट झाली तर जुलै आणि ऑगस्टचे दोन महिन्याचे पैसे मिळतील सप्टेंबरला झालं तर जुलै ऑगस्ट सप्टेंबरचे पैसे मिळतील आणि <laughs> त्याच्यामध्ये कोणीही आमच्या भगिनींकडून बहिणींकडून कोणीही सरकारी कर्मचारी असेल कोणी असेल कोणी असेल त्यांनी पैसे घेण्याचा प्रयत्न केला त्याला सस्पेंड करून जेलमध्ये दे टाकून देऊ आणि म्हणून आणि त्यामुळे आम्ही जे आर काढला त्याला टीका सुरू झाली त्याच्यामध्ये हक्क बंग आणू असं म्हटलं परंतु ते काय होत नाही विजयराव हक्कभंग आणखी दुरुस्ती केली साठ ऐवजी आम्ही पासष्ट केलं पासष्ट वर्ष आणि जमिनीची आठ जी आहे ती पण काढून टाकली आणि त्यामुळे त्याच्यामध्ये काही लोक म्हणाले अरे बहिणींच लाडक्या बहिणींच लाडक्या भावांचं काय असं काही लोक म्हणाले ज्यांना सक्के भाऊ नाही समजले त्यांचं का कसं काय व्हायचं विजयराव लाडक्या भावांचा देखील आम्ही निर्णय घेतला अप्रेंटिसशिप ला? दहा लाख मुलांना देतोय आम्ही दहा लाख हे ऐतिहासिक निर्णय हे ऐतिहासिक निर्णय सहा हजार आठ हजार दहा हजार रुपये महिन्याला आणि म्हणून